नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. कार्डशी कोणते बँक अकाउंट लिंक आहे तर तर चला बघूया. आपण सर्वप्रथम गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्याच्यानंतर जो काही सर्चिंग बॉक्स दिसतोय त्या सर्चिंग बॉक्समध्ये टाईप करायचं आहे my Aadhaar log in, my Aadhaar log in. Log in झाल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला तिथे सर्च करायचे जे काही आधार कार्डची काही जी मेन वेबसाईट असेल ते तुम्हाला इथं दिसेल, त्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर इथं welcome to my आधार हे तुम्हाला एक पॉपअप जी काही आधार कार्डची जी काही मेन वेबसाईट आहे आहे ते तुम्हाला इथं दिसेल. तिथं खाली लॉग इन, इथे लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर लोड झाल्याच्यानंतर तुम्हाला दिसेल log in with Aadhaar V I O T P. जो काही तुमचा बारा अंकाचा जो काही आधार क्रमांक असेल तो तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर चला टाकून घेऊया. आधार कार्ड टाकल्याच्या नंतर तुम्हाला जो काही खाली Captcha दिसतोय ते तुम्हाला Captcha पण टाकून घ्यायचा आहे आणि खाली log in with O T P करायचा आहे. तर Log in with O T P केल्याच्यानंतर तुमचा जो काही आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती सहा अंकाचा ओ टी पी दिसेल तुम्हाला. ओके, ते तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. टाकल्याच्यानंतर परत तुम्हाला लॉग इन क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला समोर एक पॉपअप ओपन होईल. त्या पॉपअपमध्ये तुम्हाला तिथं दिसेल की खाली address update, download Aadhaar, order P V C card, document update. तुम्हाला इथे दिसते की बँक सीडिंग स्टेटस, जे काही बँक सीडिंग स्टेटस दिसते ते तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुमच्या जे काही बँक अकाउंटला जे काही आधार कार्ड लिंक आहे ते तुम्हाला इथं दिसून इथे लिहिलेलं आहे की congratulation your Aadhaar bank mapping has been done. जो काही माझा आधार क्रमांक आहे त्याचे शेवटचे अंक दिसत आहेत. बँक ऑफ नेम ऑफ, इथे इथे खूप सारे जे काही तुमचे बँक अकाउंट असेल जसं की एस बी आय असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, बँक ऑफ बडोदा असेल. आता माझा India of post bank payment bank असल्यामुळे माझं इथं दाखवते. तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.